सांग, कोणता नाश्ता करत असेल मी?
काय करताय का?
एक नवीन प्रकारचा नाश्ता आहे बघ.
म्हणजे कोणता?
नाव नाही सांगत, सिक्रेट.
<laughs> बढिया आहे.
हॅलो नमस्कार. आज मी अतिशय सिंपल अशी रेसिपी घेऊन आली आहे. उन्हाळ्याच्या सुट्ट्या लागल्या आणि घरोघरी मुलं असतातच. लहान मुलांना सुट्ट्या लागल्या, मोठे मुलंसुद्धा असेल तुमचे तर ते सुद्धा आज घरी आलेले आहे उन्हाळ्यामध्ये. तर आता घरी कसं आपण चटपटी जर काही केलं ना तर ते मुलं सहज दोन तीन दिवस खाऊ शकतात आणि उन्हाळ्यामध्ये सहसा बाहेरचे तळलेले पदार्थ खायचे नाही. म्हणून आज झटपट असा आज मी तुम्हाला testy आणि सुंदर आणि लवकर होणारा असा पदार्थ करून दाखवणार आहे. आणि ह्या पदार्थाला जास्त वेळसुद्धा लागत नाही. तुम्ही मधात खाऊ शकता किंवा चहासोबतसुद्धा तुम्ही टाईमपास म्हणून खाऊ शकता. आता इथे मी मैदा घेतलेला आहे. मैदा आपल्याला गाळून घ्यायचा आहे, कारण त्यामध्ये कधी अळ्या असतात किंवा बारीक सोंडे असतात, थोडासा कचरा असतो काही, म्हणून कधी आपण मैदा असा गाळून घ्यायचा. आता मैदा गाळून घेतला आहे, त्यामध्ये आपल्याला थोडं चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. मीठ टाकल्यानंतर त्यामध्ये आता थोडंसं तेल टाकायचं आहे, कच्चंच तेल टाकायचं आहे, फक्त दोन चमच आपल्याला तेल टाकायचं आहे. आणि परत त्यामध्ये टेस्ट येण्यासाठी म्हणून मी जिरंसुद्धा क्रश करून टाकलेलं आहे आणि ओवासुद्धा आपल्याला क्रश करून टाकायचा आहे. आता मुलालासुद्धा माहीत नाही की मी काय करत आहे, तो मला विचारत आहे, परंतु मी त्याला सिक्रेट म्हणून सांगत आहे का मी तुला वेळेवर सांगेल, तर त्यालासुद्धा आश्चर्य वाटत आहे. आता सगळं आपलं सगळं मिक्स करून घ्यायचं आणि आपल्याला <laughs> थोडं पाण्याने करायचं आहे. तो आपला स्वतःचा मिल्कशेक करत आहे मुलगा, म्हणून त्याने तुम्हाला मिक्सर दाखवलेला आहे. आता पाण्याने आपल्याला थोडंसं घट्टसर आणि असं भिजून घ्यायचं आहे आणि दहा मिनटं रेस्ट करायला ठेवायचं आहे. अशा पद्धतीने आपला मैदा भिजून झालेला आहे. आता त्यासाठी मसाला, धणे घ्यायचे आपल्याला, एक चमचा धणे घ्यायचं आणि एक चमचा जिरं घ्यायचं आपल्याला. धणे, जिरं आणि त्यामध्येच आपल्याला थोडासा ओवा घ्यायचा आहे आणि सोप घ्यायची. हे सगळं आपल्याला असं बारीक असं जाडसर वाटून घ्यायचं आहे. खलबत्त्यामध्येच वाटलेलं आहे, तुम्ही मिक्सरमध्ये सुद्धा बारीक करू शकता. इथे उकडलेले आळू आलू घ्यायचे आपल्याला आणि त्याची आपल्याला साल काढून घ्यायची आहे. आलू काही जास्त घेतले नाही, तीन किंवा चार, कारण थोडासा कस नाश्ता करायचा होता, परंतु याचाच नाश्ता भरपूर होतो. हिरवी मिरची आणि अद्रक याची आपल्याला पेस्ट करून घ्यायची आहे. कढईमध्ये तेल टाकायचं आपल्याला, तेल गरम झालं की जिरं टाकायचं आणि जिरं झालं की लग जिरं मोहरी टाकायची आणि आपल्याला हिरवी मिरचीची पेस्ट टाकायची आहे. ते सोडा तेलावर होऊ द्यायचं आहे.
नंतर जो आपण बारीक मसाला केला होता तो मसाला थोडा टाकायचा, हळद टाकायचं, तिखट टाकायचं. तिखट तुम्ही आपल्या आवडीनुसार टाकू शकता. सगळं मिश्रण झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला बटाटे टाकायचे आहे आणि बटाटे टाकल्यानंतर थोडंसं आपल्याला मीठ टाकायचं आहे. इथे आपली थोडक्यात आपली बटाट्याची सुकी अशी भाजी आपल्याला करू
आणि शेवटी आपल्याला त्यामध्ये आमसूल पावडर टाकायचं आंबट येण्यासाठी.
आणि आमसूल पावडर टाकायचं. आता सगळं झाल्यानंतर त्याचे थंड होऊ द्यायचं. थंड झाल्यानंतर आपल्याला त्याचे छोटे छोटे गोळे करून ठेवायचे, जसे मी तुम्हाला दाखवले त्या पद्धतीने. आणि आता मैदासुद्धा आपला छान भिजलेला आहे. आता त्याचे फक्त दोनच पोळ्या होतील, कारण मी जास्त केल्याच नाही आहे. आणि पूर्ण आपल्याला पोळी पातळ पोळी अशी लाटून घ्यायची आहे आणि थोडंसं पीठ पेरूनच आपल्याला लाटून घ्यायची आहे. मध्ये आपल्याला झाकण ठेवायचं आहे किंवा दोन पद्धतीने करून दाखवणार. एक झाकण ठेवायचं आपल्याला आणि त्याचे आपल्याला काप करून घ्यायचे आहे, असे त्रिकोणी काप करून घ्यायचे आणि नंतर झाकण काढून घ्यायचं. बघा अशा पद्धतीने आपल्याला बटाट्याची जी भाजी ठेवायची आहे. आणि नंतर काय करायचं आपल्याला रोल करायचा आहे. अशा पद्धतीने आपल्याला पूर्ण रोल करून घ्यायचा आहे आणि पॅक करून घ्यायचा आहे. जसं मी दाखवत आहे त्या पद्धतीने पॅक करून घ्यायचं आहे. बरं, दुसरी पोळीसुद्धा मी त्याच पद्धतीने लाटून घेतली आहे, पण इथे मी झाकण नाही ठेवलेलं आहे. तुम्ही अशा पद्धतीने सुद्धा करू शकता. आणि दोन्ही बाजूच आपल्याला चांगलं पॅक करून घ्यायचं आहे. बघा अशा पद्धतीने, म्हणजे कसं आतमध्ये तेलसुद्धा जाणार नाही. आणि नंतर मैदा मैदा थोडा भिजून घ्यायचा आपल्याला, त्याच्यामध्ये बुडून आपल्याला तेलामध्ये सोडायचा आहे. अतिशय कुरकुरीत असं आपल्याला तळून घ्यायचं आहे आणि त्याचा कलर बदलेपर्यंत, लालसर कलर बदलेपर्यंत आपल्याला छान तळून घ्यायचं आहे. बघा अशा पद्धतीने मी तळलेले आहे आणि नंतर आपल्याला काढून घ्यायचे आहे. अतिशय कुरकुरीत आणि छान, आणि मुलांनासुद्धा असं नवीनच वाटेल. तुमच्याकडे लहान मुलं जर असेल ना तर ते तर बस एक दिवसामध्येच पूर्ण संपून टाकेल, इतके testy आणि सुंदर होतात. तुम्ही नक्की करून बघा. आणि दुपारच्या वेळेला चहासोबत किंवा सकाळचा नाश्त्यालासुद्धा तुम्ही हा करू शकता. आजचा हा स्नॅक्स तुम्हाला कसा वाटला नक्की लाईक करा, शेअर करा आणि टमाटर सॉस सोबत तुम्ही खाऊ शकता. आजचा व्हिडिओ आवडला असेल नक्की.